नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चिकनची रेसिपी बघणार आहे. आज आपण मँगलोरी पद्धतीचं चिकन कसं बनवायचं ते बघणार आहे. ह्याच्या आधी माझ्या चॅनलवर मी आपल्या कोकणात चिकन कसं बनवतात त्याची रेसिपी टाकली आहे. आज आपण मँगलोरी चिकन कसं बनवायचं ते बघणार आहे. ते पण रेड ग्रेव्हीमध्ये होतं, एकदम हॉटेल स्टाईलमध्ये. चला तर मग मँगलोरी चिकन बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. चिकन बनवायला हे पाव किलोपेक्षा थोडं जास्त चिकन आहे, ते घेतलं आहे मी बारीक कापून स्वच्छ धुवून घेतलं आहे, मीठ लावून मॅरिनेट केलं आहे त्याला, फक्त मीठच लावलं आहे. त्याची आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया. पॅनवर ठेवलं आहे मी गॅसवर. एक चमचा बडीशेप घेतले, काळे मिरी घेतले दोन तीन, लवंग घेतले दोन आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. हे छान आपल्याला दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं गरम करायचं आहे. थोडं एक मिनटं गरम केल्यावर हे खोबरं आहे ओलं, नारळाचा चव आहे, तो थोडासा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यात ही कढीपत्त्याची पानं पण टाकते मी, पाच सहा घेतले आहेत. यात एक चमचा धने टाकते मी. धने आपले भाजलेले आहेत म्हणून मी नंतर वरून टाकले आहेत. तुम्ही आधी मसाले टाकले त्याच्यावर टाकायचे, नंतर ते पण थोडे गरम होतील. थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत खोबरं चांगलं. ते लाल संकेश्वरी मिरची घेतली आहेत मी सहा ते सात. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे घ्यायचं तिखट. ही भिजत घातली आहेत मी, अर्धा तास झाला ह्याला भिजत घातले आहेत. आता ही पण ह्याच्यात टाकून आपण परतून घ्यायचे थोडे. आता त्याच भांड्यात मी हा कांदा पण भाजून घेते थोडासा. एक छोट्या साईजचा कांदा घेतला आहे मी. थोडंसं तेल टाकलं आहे याच्यामध्ये.
थोडासा कांदा असा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आता सर्व आपलं वाटण तयार आहे. हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. गॅस बंद करते मी. सर्व भांड्यात काढून घेतले मी. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. आधी थंड करूया त्याला थोडं. अशी छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता आपण चिकन बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली मी, त्यात तेल टाकते. दोन चमचे तेल टाकले, दोन चमचे तेल टाकले. आता ह्याच्यात हा एक मोठा कांदा घेतला आहे मी, तो लांब लांब असा कापलाय. चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यावरती कढीपत्त्याची पानं टाकते मी सात आठ. छान कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला गुलाबी करून. कांदा आपला चांगला भाजला आहे, त्यात ही आलं लसणीची पेस्ट टाकते मी एक चमचा. ती थोडी आपल्याला परतून घ्यायची आहे. त्याच्यात हे वाटण टाकून घ्यायचं आहे आता आपण जे वाटलं आहे ते सगळं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. असं आपण छान भाजलेलं आहे आधी, त्याच्यामुळे आता एवढं भाजण्याची जरूरत नाही त्याला. थोडं परतून घ्यायचं आहे तेलावर एक ते दोन मिनटं. थोडंसं हे मीठ टाकते मी. चिकनला आपण लावलं आहे त्या हिशोबाने जरासं ग्रेव्हीपुरतंच मीठ टाकायचं आपल्याला. आता ह्याच्यात आपण हे मीठ लावलं आहे, फक्त मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया. सर्व मिक्स करून घेऊया. थोडा वेळ झाकून ठेवूया. दोन मिनटं आपण झाकून ठेवलं आहे. सर्व मसाले आपले छान चिकनमध्ये ऑब्झर्व झालेत. आता ह्याच्यात आपण पाणी टाकूया. हे मिक्सरचं भांडं धुवून टाकते मी पाणी. आता शिजवायला आपल्याला चिकन जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया चिकन. दहा मिनटं झाली आहेत. चिकन आपण चेक करूया शिजलं आहे काय.
चिकन छान शिजलं आहे आपलं, रंग पण एकदम छान आला आहे त्याचा. आता याच्यात आपण गरम मसाला घालूया. एक आणि अर्धा चमचा टाकते मी गरम मसाला. आधी आपण खडे मसाले टाकले त्यात, आणि हे दही घेतलं आहे थोडंसं फेटून ते टाकते, मिक्स करून घेऊया. असा एक वाफ काढून आता सर्व करायला घेऊया आपण चिकन. अशी आपली चिकन रस्सा रेडी आहे. एकदम रंग पण सुरेख आला आहे त्याचा. सफेद कांदा आणि लिंबू बरोबर सर्व केलं आहे मी, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.